शेतकरी मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. शेतकऱ्यांच्यासाठी सरकारने खास आनंदाची बातमी दिलेली आहे. शेतकऱ्यांना यावेळेला खुश करण्याचा सरकारने प्रयत्न केलेला आहे. खास करून जे गाय दूध उत्पादक आहेत त्यांच्यासाठी ही खूप आनंदाची आणि महत्त्वाची ही बातमी आहे. चला तर पाहूया ही नेमकी काय बातमी आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. अनुदान कधी मिळणार कधी मिळणार याची शेतकरी वर्ग वाट पाहत होते आणि खास करून गाय दूध उत्पादक होते त्यांच्यासाठी ही खास आनंदाची बातमी ठरली आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सरकारने प्रत्यक्ष हे अनुदान वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रातील जवळपास सव्वा पाच लाख दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ही रक्कम साधारणपणे एक हजार तीनशे सत्तावीस कोटी एवढी रक्कम ही आहे आणि ही रक्कम खूपच मोठी आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी खरोखरच ही आनंदाची बातमी आहे. उर्वरित रक्कम ही दोनशे एकसष्ट कोटींची असून ही रक्कम महिन्याच्या अखेरीस वर्ग होणार आहे असे समजते. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्यापैकी दक्षिण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटीपैकी नऊशे साठ कोटी रुपये हे दक्षिण महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यासाठी मिळणार आहेत आणि ही दक्षिण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. साधारणपणे दोन हजार तेवीस डिसेंबरपासून राज्यातील दूध संघांनी दूध उत्पादन वाढल्यामुळे दुधाच्या दरात मोठी कपात केली होती आणि हे दूध कपातीचं धोरण शेतकऱ्यांसाठी परवडणारे नव्हते आणि त्यावेळेपासून दूध उत्पादन जे आहे हे कसे काढायचे याच्या विचारात शेतकरी वर्ग होता. दुधाचा भाव इतका कमी प्रमाणात करण्यात आला की जे बाटलीबंद पाणी आपणास बाहेर विकत मिळतं त्याप्रमाणे हे दूध विकत घेतलं जाऊ लागलं आणि हे शेतकऱ्यांसाठी खूप तोट्याचं होतं. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे खास करून गाय दूध उत्पादकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यांना आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले. एकंदरीतच हा निर्णय शेतकऱ्यांसाठी गाय दूध उत्पादकांच्यासाठी नुकसानीचा होता. त्यामुळे यामध्ये कधी बदल होतोय याची गाय दूध उत्पादक वाट पाहत होते आणि त्या वाट पाहण्याला आता थोडेफार यश मिळताना पाहावयास मिळत आहे. राज्य सरकारने अकरा जानेवारी ते दहा मार्च या महिन्यातील काळासाठी साधारणपणे पाच रुपये प्रति लिटर अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. तर ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यातील दुधासाठी सात रुपये दर अनुदान देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. राज्य शासनाने गाय दूध उत्पादनाच्या अनुदानात वाढ केली असली तरी किमान भावाचे काय असा प्रश्न सुद्धा आता शेतकऱ्यांना पडत आहे आणि साहजिकच हा प्रश्न स्वाभाविकच आहे. गाय दुधाला साधारणपणे चौतीस रुपये हमीभाव ठरला असताना राज्यातील दूध संघ याचे कितपत पालन करतात हाही मोठा प्रश्न पडला आहे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांनी माहिती भरताना बँकेचा खाते क्रमांक तसेच I F C code भरताना काही चुका केलेल्या आहेत, त्यामुळे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होताना दिसत नाही. तेव्हा अशा शेतकरी बंधूंनी या त्रुटी टाळाव्यात व अनुदान जास्तीत जास्त लवकरात लवकर मिळवण्याचा प्रयत्न करावा ही नम्र विनंती. राज्य शासनाने दूध अनुदान वाटपात पात्र शेतकरी अपात्र राहणार नाही किंवा तो यापासून वंचित राहणार नाही याची खबरदारी घेतलेली आहे. कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील उत्पादनासाठी जे अनुदान देण्यात येणार आहे ते दोन टप्प्यात देणार होते, ते आता वर्ग झालेले आहे. राज्य शासनाने जे अनुदान जाहीर केलेले आहे त्यामध्ये दक्षिण महाराष्ट्राला साधारणपणे नऊशे साठ कोटी रुपयांचा लाभ होताना दिसत आहे. तर मंडळी, राज्य शासनाने घेतलेला हा निर्णय अतिशय चांगला असून राज्य सरकारचे अभिनंदन अभिनंदन करावे तितके थोडेच आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या साठी जे थोडेफार जे पैसे शिल्लक राहतात आणि या बचतीतूनच शेतकरी काहीतरी आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या घरासाठी काहीतरी करत असतात, यासाठी त्यांना यातून मार्ग काढण्यास मदत होईल आणि शेतकऱ्यांचे थोडेफार का होईना जे नुकसान होण्याचे जे राज्य शासनाने टाळलेले आहे त्याबद्दल राज्य शासनाचे खूप खूप आभारी आहे. तर मंडळी, दूध अनुदानासंबंधीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.